तर मंडळी अशा प्रकारे आम्ही इथं येऊन, हा पा, हा अजूनही थकला नाही.
तो कम खतरनाक होता का? म्हटलं गेलो गड्ड्यात.
अरे बेटा रे मंडळी, इकडे दादाला पाहू शकतो तुम्ही काय सापडलं. तुम्ही मंडळी स्वतःच्या इकडे लक्ष द्याच, पण स्वतःच्या वस्तूच्या इकडे पहिले लक्ष द्या. तर नमस्कार मंडळी, मी Sushil Lonkar भक्त मारुती रायाचा आजच्या या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी आजही मी ब्लॉग स्टार्ट केला. आज बहुतेक आपल्याला कुठेतरी बाहेर जायला लागेल, म्हणजे आदित्य दादाचा फोन आला, कुठेतरी जाऊ म्हणे आज. तर ठीक आहे म्हटलं जाऊ. तुम्ही ब्लॉग जो आहे तो कंटिन्यू करा. मी फटाफट फटाफट हे सगळे कपडे वाळू घालून घेतो इथं. झिक्या झिक्या. आता चला खाली सरळ. अरे सबस्क्रायबर पाय.
बिग फॅन दादा, तुमचं बिग फॅन होतं याच्यामध्ये कप आहे.
बिग फॅन दादा, हे तुमच्यासाठी गिफ्ट.
अरे धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. चहा नंतर भेटीन आता.
हा, त्या चहा बनवा, त्या आम्हाला आणून द्या.
अच्छा, अरे नवीन घड्याळ घेतली आपली इथं.
मम्मी आहे ना घरी? मम्मी घरी आहे ना? मम्मी.
तर अशा प्रकारे मंडळी आता मस्त मी आंघोळ वगैरे झाली. आता आपण थोडंसं बाहेर फिराले फिराले म्हणजे एका ठिकाणी कुठे जायचं आपल्याला म्हटलं Khirpani, Khirpani जायचं आपल्याला.
Khirpani.
कुठे चाललो आपण?
खैरपाणी, खीरपाणी.
खीर पाणी. खीर पाणी.
अशा प्रकारे मंडळी <coughs> चला आपण या गाडीत टाकून देऊ.
हा,
कळलं
कॅमेरा धरतो ना त्याला.
नाही? आता ठीक आहे ना दादा?
चालवता काय तो?
नाही चला तुम्ही
शॉर्टकट से डाल जो, शॉर्टकट से डाल जो.
चला मंडळी. अशा प्रकारे आपण सध्या आपल्या मारुती संस्थानमधून निघालेला. इथून तरी अंदाजे किती किलोमीटर आहे दादा?
तीस.
तीस पस्तीस किलोमीटरचा प्रवास आहे मंडळी आपला. तर चला. तर मंडळी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, याला अंधामोड म्हणतात म्हणते. जतपर्यंत आपण पोहोचत नाही तत्पर्यंत आपल्याला पुढचा रस्ता जो आहे तो दिसत नाही. अरे बेटा रे,
आले ना बरोबर.
आले आले
कसा लागा रस्ता?
काय रस्ता आहे?
कसा लागला रस्ता? रस्ता नाही दिखता, स्पीड चला की चलन दे बोलते सीधा. तो कम खतरनाक होता का? म्हटलं गेलो गड्ड्यात. असे पन्नास साठ पार करायला लागतात कमी जास्त खडव्याला जायच्या. हो, सुनगाव मार्गे रिंग मार्गे.
तर अशा प्रकारे मंडळी आपण सध्या पोहोचलेला महाकाली मंदिरमध्ये. खीर पाणी.
समोरून हेरला बी दिसत गांधी पाशी आले
खीर पाणीचा ब्लॉग काढला होता आम्ही वीस मिनिटाचा.
अरे बापरे, एवढं काय दाखवलं?
आमच्या ह्याच्यात पुरं दाखवतं अंदर पर्यंत, मंदिराच्या अंदर सगळ्यात दाखवतं.
पूर्ण दाखवतो, पूर्ण पूर्ण. आणि हे तीर्थ ती पाण्याचा.
ते पाणी प्यायचं असेल तर ते ते थैली घेऊन घेतो, ते थैली घेतो.
हा
पाणी अरे बाप रे बाप,
अरे वा, अरे वा. चला अरे खीर पाणी
त्यांनी आणलं
रोडावर कोणी दिसत.
पडन ना
भैरव भैरव श्री
अंदर से भी तार लगेला. जय माता दी.
अरे हो हो. मंडळी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, असं मस्त वातावरण आहे. या ठिकाणी आपण येऊन भंडारे करू शकतो. पण आज काय आम्ही आलो नाही तर भंडारा नाही आहे. मग प्राचीन भैरव बाबा महाकाल संस्थान आहे मंडळी हे.
भैरव बाबा
ते तुम्ही रात्रीचं नाही येऊ शकत, भेव लागते. माझ्यासारखी इथे फाटरते बा तुम्ही.
आमची नाही वाटत.
हा हा
क्या
भैरव बाबा का हात आहे ना, आपण सांगतो.
बरं आपण समोर कुठे चाललो इकडे आता?
नदीत.
नदीत उड्या टाकता का तू?
हम्म हम्म थोडी नाही टाकत मी, खेकडं दाखवणार तुले.
उडी टाकता नदीत?
एका जागेवर फोन दे
हम्म.
नस बसून आपण स्पीड स्पीड मध्ये करतो.
रोटा काढा लागते आता
अरे बेटा रे मंडळी इकडे दादाला पाहू शकतो तुम्ही काय सापडलं?
खजाना लोगों के लिए.
काय खजाना. हो
मोये मोये कसा टिपते खजाना.
हो ले का माहिती आहे का मंडळी, कोणतं पर्यटन स्थळ किंवा असं हे काय म्हणतात ते वावरा गिवरा जंगला गिंगला झाला तर कंटेंटच सुचत नाही मला, कोण काय माहित.
मोबाईल रेंज पण नाही आधी चांगलं पराठा.
तर माया म्हणणं एक आहे मंडळी, मी इथे एक गोष्ट नोटीस केली की बा तुम्ही इथे जे भंडारा वगैरे करता तर त्याच्यात हे फोटो गिटो इकडे ठेवता, एकाचे फोटो चांगले येत नाही.
फोटो पा म्हणा कुठे ठेवले असे फोटो टाकत असत ते.
आणि पत्रवाळे इकडे तिकडे फेकल्यापेक्षा ह्या सगळ्या आपलं काम आहे आवरून घेणं सगळं काही. आम्ही आता चिपचे पाकिटं खाल्ले तर सगळ्या पन्न्या एका जागी केल्या का नाही आपण जमा.
करताय फोटो पा कुठे बरोबर आहे. कुठे आहेत पण नाही.
हा. तर म्हणजे अशा प्रकारे आम्ही इथं येऊन, हा पा, हा अजूनही थकला नाही, हा काढू राहिला पाणी. तर अशा प्रकारे मंडळी तुम्ही पाहू शकता, फायनली आम्ही मस्तपैकी इथं फिरलो, अं, आपलं याच्यातलं पाणी पेलो, अं, म- काय म्हणतात त्याला, विहिरीतलं पाणी पेलो. इकडे पाहू शकता तुम्ही मारुती रायाचं मंदिर आहे, इकडे दुर्गादेवीचं मंदिर आहे. बढियापैकी आमचं दर्शनही झालं. आता उद्या इथं भंडारा आहे. आम्ही इथं नाही, पण तुमचं जर येणं झालं तर इकडे या. अंजनगावहून इकडे जे आहे आपला रस्ता कलट ठिकाणी आहे. अं, अं, दहीगाव रेचेच्या इकडे, तिथून सरळ आहे एकदम.
अगोदरच्या इकडे.
पण रस्ता एकदम खतरनाक आहे, तर तुम्ही येसाल तर पद्धतशीर एकदम गाडी आरामानं चालवा. तर अशा प्रकारे मंडळी, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. आता बढियापैकी आपल्या अकोटच्या रस्त्याने आपण निघून जाऊ. असेच ब्लॉग चॅनल सबस्क्राईब करा. कमी वाजव ना ते.
ये राय का आता? हा बजा.
हा.
ते पाहून घे म्हटलं.
रडू नको आता, जाऊ दे, ठीक आहे ना आता काय.
अबे मुंह धो अबे.
क्या चल भाई.
काय चलते?
घर को काय चालते.
अरे.
निघाल तो बाहेर जासाठी. इकडे कॅमेऱ्याची थैली इथंच राहील ती. अरे यार, कॅमेरा इन माईक आहे सांगा. म्हणून म्हणजे स्वतःच्या इकडे लक्ष द्याच, पण स्वतःच्या वस्तूच्या इकडे पहिले लक्ष द्या. तुम्ही पहिले स्वतःची तर धुई.